अकोल्यात आज भाजपचे खासदार NishikantDubey यांच्या विरोधात ठाकरे गटाच्या शिवसेनेने जोरदार आंदोलन केले. मराठी माणसाचा अपमान केल्याच्या निषेधार्थ दुबे यांच्या फोटोला चप्पल मारून जय हिंद चौकात हा निषेध व्यक्त करण्यात आला. अकोला शहरात आज भाजपचे खासदार NishikantDubey यांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. दुबे यांनी मराठी माणसाचा अपमान केल्याचा आरोप करत उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेने जय हिंद चौकात अनोखे आंदोलन केले. मंगळवारी झालेल्या या आंदोलनात कार्यकर्त्यांनी NishikantDubey यांच्या फोटोला चप्पलांनी मारून निषेध नोंदवला. हे आंदोलन उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख राजेश मिश्रा यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. भाजप खासदार NishikantDubey यांनी मराठी माणसाचा घोर अपमान केला आहे. हा अपमान महाराष्ट्राचा अपमान आहे आणि आम्ही तो कदापि सहन करणार नाही, असे आंदोलकांनी यावेळी सांगितले. राजेश मिश्रा यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की NishikantDubey यांनी केलेल्या मराठी विरोधी वक्तव्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. लोकप्रतिनिधींकडून अशा प्रकारची वक्तव्ये अपेक्षित नाहीत. आम्ही त्यांना महाराष्ट्राची आणि मराठी माणसाची माफी मागण्याची मागणी करतो. जोपर्यंत ते माफी मागत नाहीत तोपर्यंत आमचा विरोध सुरूच राहील. या आंदोलनामुळे शहरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवली. NishikantDubey यांच्या वक्तव्यामुळे सुरू झालेल्या या वादामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणात नवे पडसाद उमटण्याची शक्यता आहे.
आणि जो त्याचा जो वक्तव्य होता एकदम चुकीचा होता. त्याच्यामुळे आपसामध्ये आमचा वाद म्हणजे आपसामध्ये वाद करण्याचा प्रयत्न चालू आहे. हिंदू हिंदूमध्ये लढाई करायचा प्रयत्न चालू आहे. हे आम्ही होऊ देणार नाही, कारण की हा महाराष्ट्र असा आहे की सर्वाले समाविष्ट करून घेऊन चालणारा हा महाराष्ट्र आहे. माझी विनंती आहे की असा माणसावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ज्याच्यामुळे माझा म्हणणं आहे ना, तू ये ना मुंबईत, तिथे येऊन हेच बोल ना. तू राहता झारखंडमध्ये, तिथून बोलता तू, इथे आमचा आपसामध्ये वाद करता का? इथे ये मुंबईत, इथे बोल, तेव्हा माहीत पडतं तुला काय आहे तो. तिथून बोलून काय फायदा नाही ना. आणि हिंदू हिंदूमध्ये तू वाद लावून राहिला का? ही जी पद्धत आहे ही चुकीचं आहे. माझी विनंती आहे मोदीजीले आणि देवेंद्र फडणवीस साहेबाले की त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि त्याला महाराष्ट्रामध्ये आणा. एक वेळा त्याला माहीत झाला पाहिजे की मराठी माणूस काय असते.